बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 36वा. समाज मंदिरामध्ये युवा चैतन्य ग्रुपची ज्यावेळी श्रद्धांजलीची सभा चालू होती त्याचवेळी संघर्ष ग्रुपने पण राम मंदिरावरच्या आपल्या ऑफिसमध्ये श्रद्धांजलीसाठी काही सेकंदाची स्तब्धता पाळून झाल्यावर भैरव काकांसाठी कोणी कोणी आपल्या भावना व्यक्त केल्या. सगळ्यांच्याच बोलण्यातून भैरव काकांविषयी आत्मीयता व्यक्त होत होती. एवढ्यात मध्येच उठून राजन म्हणाला, आता आपण श्रद्धांजलीवरची भाषणं बास करूयात. भैरव काका चांगले होते, पण किती कौतुक करायचं ते? काय बोलतोस हे? कीर्ती चिडूनच राजनला मध्येच थांबवत म्हणाली, किती कौतुक करायचं म्हणजे? जे खरं आहे ते बोलायचं नाही का? बोलायचं, पण किती? दुसरी कामं नाहीत का आपल्याला? राजन, तुझ्या बोलण्यातून द्वेषाचा वास येतोय. अरे, गेलेल्या माणसाबद्दलची भावना चांगली असावी एवढंही समजत नाही का तुला? तू समजव आता मला. राजनी चिडला तशी ती म्हणाली, तुला समजत नसेल तर समजवावं लागेलच कुणाला तरी. बास, आता भांडू नका. संघर्ष म्हणाला, ही भांडण्याची वेळ नव्हे. ते त्याला सांग. कीर्ती रागानच म्हणाली, कसा आडवा तिडवा बोलतोय बघ ना. प्रसंग कुठला, आपण बोलतोय काय याचं तरी तारतम्य. आता पुरे म्हणतोय ना. संघर्ष चिडूनच म्हणाला, भांडण काढून तू मी करायची वेळ आहे काही? सगळ्यांनी लक्षात ठेवा, विषयाचं गांभीर्य बघा नीटपणे. जसा भैरव काकांचा खून झाला तसा उद्या आपल्यापैकीही कुणाचा होऊ शकतो. आजकाल त्यासाठी मोठं कारण लागत नाही. आपल्यापैकी कुणाविषयी दुसऱ्या कुणाला नुसता संशय जरी आला तरी आपल्याला संपवायला विरोधक मागे पुढे बघणार नाहीत. आता विरोधक म्हणजे, सगळ्यांकडे पाहत तो पुढे म्हणाला, विरोधक म्हणजे युवा चैतन्य ग्रुपवाले नव्हेत, हे पक्क लक्षात ठेवा. ते आपले विरोधक नाहीत की शत्रू नाहीत, फक्त आपले विचार वेगळे आहेत. आपल्यात फक्त वैचारिक मतभेद आहेत. आपण जात, धर्म, संस्कृती, रूढी, परंपरा मानत चांगल्याचा स्वीकार करणारे आहोत, पण वाईटाला संपवणारे नाही आहोत. म्हणजे वाईट वागणाऱ्याला संपवणारे नाही आहोत. तर ते देवधर्म, जात पात, संस्कृतीची पारंपरिकता न मानता मानवतावादी, परिवर्तनवादी, पुरोगामी विचारांचे आहेत.
पण त्यांनीही कधी आपला तिरस्कार केला नाही की आपल्या कार्याला कधी विरोध केला नाही. म्हणूनच आपण भैरव काकांच्या श्रद्धांजलीसाठी जमलो आहोत, बरोबर आहे ना? एवढ्यात गंभीर चेहऱ्याने भीमा म्हणाला, पण भैरव काकांचा खून कुणी केला असेल ते आता आपण शोधायचं आहे का? राजन उपरोधाने म्हटल्यासारखाच म्हणाला, ते शोधायचं काम पोलिसांचं, आपलं नव्हे. पोलीस काढतील ते शोधून. खुनी सापडतील? वेदांतीनं मध्येच प्रश्न उपस्थित केला. नाही म्हणजे, ती पुढं म्हणाली, आजकाल खुनी सापडतच नाहीत म्हणून म्हणते. साधे गुन्हेगार सापडतात, बलात्कारी सापडतात, सर्वसामान्य जनतेमध्ये कुणाचे खून झाले असले तर तेही सापडतात, पण महत्त्वाच्या व्यक्तींचे खून झाले की ते खुनी मात्र सापडत नाहीत. मला प्रश्न पडतो, खुनी सापडत नाहीत की त्यांना शोधलंच जात नाही, की त्यांना पाठीशी घातलं जातं? एका दोघांना पकडतात, जेलमध्ये टाकतात, कोर्टात केस चालते आणि खुनी पुराव्याअभावी निर्दोष सुटतात. याचा अर्थ काय? बरोबर आहे, खुन्याला वाचवलं जाते की काय अशी शंका येते. संघर्ष म्हणाला, गेल्या 4 वर्षात विचारवंतांच्या झालेल्या खुनांपैकी एकही खुनी सापडलेला नाही. हेच तर दुखणं आहे यार. कीर्ती संतापून म्हणाली, जनता गांडू आहे म्हणून चाललंय हे. झाडून सगळे लोक पोराटोरांसह, बाया बापड्यांसह, म्हाताऱ्या कोताऱ्यांसह रस्त्यावर आले की काय बिशाद आहे गुन्हेगारांना लपवण्याची. सरकारला सळो की पळो करून सोडायला पाहिजे. खुन्याला कुठवर लपवेल ही व्यवस्था? हे सगळं खरं आहे. मग आपण आता काय करणार आहोत? आपल्या गावात खून झाला आहे, आपली भूमिका काय असणार आहे? प्रीतमनं सरळ रोखठोकपणे मुद्द्यालाच हात घातला. तशी कीर्ती म्हणाली, आपण आधी मोर्चा काढूया. कुठं? गावात? हो, गावात. मग तालुका प्लेसवर, मग राज्यव्यापी. युवा चैतन्य ग्रुपशी चर्चा करून उद्याच्या उद्या गावात मोर्चा काढूया. मग तालुका, जिल्हा, राज्य पातळीवर मोर्चे काढून गुन्हेगार पकडण्यासाठी तिथल्या तिथल्या अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सरकारवर दबाव टाकूया. गुन्हेगार सापडला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. कीर्तीचं बोलणं संपलं तसा राजन हसला, जरा जोरातच. आता यात हसण्यासारखं काय आहे? अरे भोसडीच्या, आम्ही इथे गांभीर्यानं बोलायला लागलोय आणि तुला हसू कसलं येतंय? संघर्ष खवळलाच. मी पण गांभीर्यानंच हसतोय, राजन हसतच म्हणाला. तुमच्या मोर्चाला कोण हिंगलणार आहे? म्हणजे? मला सांगा, भैरव काकांचा खून झाला हे तरी खरं आहे ना?
म्हणजे आम्ही मगापासून काय बोंबलतोय? भीमा रागाने म्हणताच राजन म्हणाला, भैरव काकांचा खून झालाय हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलं आहे? अरे घिसाड्या, भैरव काका रक्ताच्या थारोळ्यात पडले होते हे बघायला आमच्याबरोबर तू पण होतासच की रे. केदारने मध्येच आपली साक्ष दिली तसा राजन म्हणाला, पुतळ्याजवळच्या गच्च गर्दीतनं मग भैरव काकाचं मढं गेलं कुठं? आणि तिथं जळालेलं कुत्रं आलं कुठून? बोला की, कुठून आलं कुत्रं? मढ्याला पाय फुटलं का भैरव काकांच्या मढ्याचं रूपांतर जळक्या कुत्र्यात झालं? काय झालं? कुणी जादू केली का चमत्कार झाला? अरे होय की, कीर्ती म्हणाली. भैरव काकांचा खून झालाय हेच धरून बसलोय आपण. पण भैरव काकांची बॉडी कुणी पळवली आणि काही सेकंदात तिथं मेलेल्या कुत्र्याला आणून कुणी जाळलं ते कुणाला समजलंच नाही. पोलीस तर खून झाल्याचं मानतच नाहीत. पोलीस स्टेशनात तशी नोंदच नाही. खरंच की रे, खुनाची नोंदच नसल्यावर आपल्याला मोर्चा काढायला परमिशनच मिळायची नाही याचा आपण विचारच केला नाही. पण भैरव काकांचं प्रेत गेलं कुठं? अचानक गायब कसं झालं? जसं कुत्रं आलं तसं प्रेत गायब झालं. कुठं नेलं असेल प्रेत? काय करतील त्याचं? टाकतील कुठल्या तरी जंगलात, नाहीतर खोल दरीत, नाहीतर लांब कुठेतरी पुरून जाळून टाकतील किंवा समुद्रात देतील फेकून. राजन म्हणाला, आधी भैरव काकांचा खून झालाय हे सिद्ध करावं लागेल. खून झाल्याची नोंदच नसेल तर कुठल्या खुन्याला पकडण्यासाठी तुम्ही मोर्चे काढणार? आधी खून झालाय हे सिद्ध करा, तसे पुरावे गोळा करा, रक्ताच्या थवळ्यात पडलेल्या भैरव काकांचा एखादा फोटो मिळवा. ह्याच्या बोलण्यात दम आहे, भीमा म्हणाला. भैरव काकांचं प्रेत रक्ताच्या थवळ्यात पडलं होतं हे पाहिलेले कितीतरी लोक असतील, आहेत. त्यांच्या साक्षी काढाव्या लागतील. अनेक जण मोबाईलवर फोटो काढत होते, ते मोबाईलवरचे फोटो गोळा करावे लागतील. असे सगळे पुरावे दाखवून मग मोर्चे काढावे लागतील. मग मोर्चे काढण्यासाठी परमिशन मिळेल. तुम्हाला वाटतंय लोक मदत करतील? राजननं विचारलं. आपण काढलेले मोबाईलवरचे फोटो देतील लोक?
प्रयत्न तरी करूया. करा, प्रयत्न करा. आपल्यापैकी किंवा युवा संघर्ष ग्रुपमधल्या कोणी फोटो काढलेत का याचीही चौकशी करा आणि त्यासाठी त्या ग्रुपला पण कामाला लावा. आणि हो, तो कुत्र्याचा बनाव अचानक कसा करता आला हेही शोधा. जिवंत कुत्रं तर असं अचानक येऊन मला रॉकेल ओतून जाळा म्हणून शहीद व्हायला येणार नाही. कुत्रं मेलेलं सापडलं असेल. गावात कुत्रं कुठं मेलं होतं का याचीही चौकशी करा आणि सगळ्यांचं बोलणं रेकॉर्ड करा. साल्या, तू काय ऑर्डर देतोयस आम्हाला? भीमानं विचारलं. तसा राजन म्हणाला, अगदी मिश्किलपणे म्हणाला, अरे भीम्या, तुम्हाला लेको एवढं सुचवलो ते काही कमी नाही. डोकं लागतं त्याला, डोकं. डोकं असणाऱ्यांनी फक्त डोकं चालवायचं आणि इतरांनी प्रत्यक्षात कामं करायची असतात. राणी माशी कधी स्वतः जात नाही मध गोळा करायला, ती इतर मधमाशांकडून काम करून घेते. त्याच्या मारी मी म्हणत तानाजी चार पावलं पुढे गेला. तसा राजन हसत म्हणाला, यार चेष्टा केली, चेष्टा केली. मी पण तुमच्यातलाच आहे रे, फक्त तुमची टाईट झालेली जरा खाली खेचली एवढंच. पण मला डोकं आहे हे तरी पटलं ना तुम्हाला? पटलं बाबा, पटलं. आता ते वापरही. कीर्ती म्हणाली, फक्त पेपरवर्क नको, प्रॅक्टिकली डोकं घाल त्यात. मीटिंग संपताच संघर्ष, राजन, भीमा आणि कीर्ती जाऊन युवा चैतन्य ग्रुपमधल्या संदीप शेलार आणि कुमारस्वामीला जाऊन भेटले. त्यांना आलेलं बघता स्वामी म्हणाला, अरे आम्हीच भेटायला येणार होतो, तोपर्यंत तुम्हीच आलात. बरं झालं, बरं झालं आलात ते. उद्या गावात मोर्चा काढायचा आहे, तुमचा पाठिंबा हवा. सगळ्यांनी मिळूनच रस्त्यावर उतरायला हवं. संघर्षने मग आपल्या ग्रुपमध्ये झालेलं सगळं सांगितलं. म्हणाला, असा मोर्चा काढता येणार नाही, त्यासाठी पोलिसांची परवानगी घ्यावी लागेल आणि पोलीस ती देणार नाहीत. त्यांच्या मते खून झालेलाच नाही, त्यासाठी आधी भैरव काकांचा खून झाल्याचा पुरावा गोळा करायला हवा. कुमारस्वामी आणि संदीपला ते पटलं. आधी पुरावे मग मोर्चे ठरवून सगळेच कामाला लागले. गल्ली गल्ली, बोळ बोळ प्रत्येक घर पिंजून काढायला लागले. भैरवचा खून झाला त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या ओळखीच्या चेहऱ्यांचा शोध घेऊ लागले, पण कुठेही तसे काही पुरावे मिळाले नाहीत. म्हणजे लोकांनी प्रतिसाद दिला नाही.
भैरवरावांचा खून झाला, रक्ताच्या थळ्यात त्यांचा देह पडला होता हे पाहिल्याचं अनेकांनी सांगितलं, पण आम्ही ते प्रत्यक्ष आमच्या डोळ्यांनी पाहिलंय हे सांगायला साक्षीदार म्हणून पुढं यायला कुणी तयार नव्हतं. संघर्ष आणि भीमा नामदेव सुताराच्या घरी गेले. नामदेव घरातच होता. सहज विचारल्यासारखं भीमानं नामदेवला विचारलं, काय नामदेव, कसं काय चाललंय? तसा नामदेव म्हणाला, कसलं काय बाबा, गावात काय काय चाललंय, घराबाहेर पडायला बी भ्या वाटायला लागली या. कशाबद्दल म्हणतोयस तू? आपल्याला समजलं नसल्यासारखं संघर्षनं विचारलं. तसा नामदेव म्हणाला, कशाबद्दल म्हणजे आणि कशाबद्दल बोलणार? भैरवरावांच्या खुनाबद्दलच की. हे काही चांगलं नाही झालं. तू होतास तिथं? होतो की. एवढ्या सकाळी कशाला गेला होतास? जातोय कशाला, पलीकडच्या किशानं दार वाजून उठवलं, म्हणाला अरे कुणाचा तरी खून झालाय म्हणून पुतळा चौकात, चल जाऊन बघूया. मग मग काय, कसं बस कापडं घालून बाहेर पडलो. किशा तर पुढे गेलाच होता. रस्त्यावर माणसांची रीग लागली होती. जाऊन बघतो तर चौक भरलेला माणसांनी. गर्दीतनं पुढे जाऊन बघतो तर भैरवरावच पडलं होतं रक्ताच्या थारोळ्यात. हे तू तुझ्या डोळ्यानं बघितलंस? होय तर, अजून डोळ्यासमोर हलत नाही ते. हे तू लिहून सही करून देशील? भीमाने इकडे तिकडे बघत विचारलं तसा. कशापायी? नामदेव घाबरूनच म्हणाला. अरे घाबरू नकोस, संघर्ष म्हणाला. अरे भैरवचा खून झालाय, पण खुनी सापडत नाही म्हणून. त्यानं काय होणार? हे बघ, भैरवचा खून झाला हे तर खरं खरंच आहे की ते. होय, पण पोलीस म्हणतात खून झालाच नाही. त्या जागी कुत्रं जाळल्याचं सांगतात. हे ऐकलंस ना तू? ऐकलं. हे तर लईच विचित्र. असं कसं होईल? मला पण कळालंच नाही कुत्रं कुठनं आलं तिथं ते. तेच तर, कुत्रं कुठनं आलं, भैरव काकांचा खूनच झालाय हे आपल्याला पोलिसांना सांगावं लागेल. खरं आहे, नाहीतर पोलीस कुत्र्यांचंच धरून बसतील. मग तसं लिहून देशील? देईन की, त्यात काय एवढं. कागद पेन घेऊन तो लिहायला लागला. काय लिहायचं सांगा बघू. एवढ्यात आतून त्याची आई आली. लेकाच्या हातातला कागद हिसकावून घेऊन त्याचा हाताने गुंडाळात बोळा करून ती म्हणाली, का गरीबाच्या गळ्याला फास लावता? सगळ्यांच्या देखत मडं पळवून कुत्रं जाळून टाकणारे लोक पुरावा देणाऱ्याला गुपचूप मारून टाकायला कमी करतील होई? लई वाईट लोक. कुठले लोक? भीमानं हळूच विचारलं तसे म्हणाले. कुठले म्हणजे? तीच की भैरवला मारली आली. ती पुढं म्हणाली. पर मी म्हणतो तुम्हीच का लिहून देत नाहीसा तसं? संग्राम आणि भीमा दोघं चमकलेच. मनात आलं, खरंच की आपणच का लिहून सगळ्यांच्या सह्या घेत नाही? वेगळाच विचार घेऊन दोघं नामदेवच्या घरातून बाहेर पडले. यार, नाम्याच्या आई म्हणाली ते बरोबर आहे. भीमा संघर्षला म्हणाला, हे आपल्या लक्षातच आलं नाही. आपणच आता सविस्तर सगळं लिहून काढूया. भैरव काकांचा खून झालाय म्हणून सह्या घ्यायची मोहीम राबवूया. करेक्ट. नाम्याच्या घरी येऊन चांगलं केलं आपण. बरं, नाम्याचं आणि त्याच्या आईचं बोलणं रेकॉर्ड केलंच ना? हो केलंय. बघू रेकॉर्ड झालंय का? इथं इथं रस्त्यावर? घरी चला ऐकवतो. दोघं संघर्षा घरात गेले. कधी एकदा रेकॉर्ड केलेलं ऐकू असं झालं होतं. अधीरतेनं त्याने ऐकलं. रेकॉर्डिंग व्यवस्थित झालं होतं. व्यवस्थित सेव्ह करून ठेव आणि मलाही पाठव, मी सुद्धा सेव्ह करून ठेवतो. बघू काही उपयोग झाला तर. तुझा फोन वाजतोय. भीमा म्हणतात संघर्षनं मोबाईल पाहिला. फोन कुमारस्वामीचा होता. म्हणाला, मी पोलीस स्टेशनला जाऊन आलो. म्हणजे मुद्दाम गेलो. काय म्हणतात तिथं काय नोंद झाली आहे पाहावं म्हणून गेलो. बरं केलंस. काय झालं मग? काय व्हायचं, आम्ही सरळ जाऊन इन्स्पेक्टरला म्हणालो, साहेब आम्हाला उद्या मोर्चा काढायचा आहे, त्यासाठी परमिशन पाहिजे. अर्ज लिहून आणलाय, घ्या. म्हणून मी लिहून नेलेला अर्ज दिला तर साहेबांनी मुद्दामहून सगळं माहिती असून विचारलं, कशासाठी मोर्चा? साहेब, भैरवरावांचा खून झालाय, सगळं लिहिलंय अर्जात. गुन्हेगारांना लवकरात लवकर पकडावं म्हणून आम्हाला मोर्चा काढून तुम्हाला निवेदन द्यायचं आहे. एक मिनिट, एक मिनिट. साहेबांनी मलाच विचारलं, कुठल्या भैरवचा खून? काय सांगताय हे? अहो, काल परवाची गोष्ट. सकाळी सकाळी भैरवराव पुतळा चौकात रक्ताच्या थवळ्यात पडले होते आणि तुम्ही असं कसं विचारता कुठल्या भैरवचा खून असं? कुणी सांगितलं हे? आम्ही बघितलोय आमच्या डोळ्यांनी. मग आम्ही काय दुसऱ्यांच्या डोळ्यांनी बघितलं? आम्ही गेलो तेव्हा तिथं मेलेलं कुत्रं जाळलं होतं. भैरवचा खून वगैरे काही नव्हतंच. आम्ही हे आमच्या डोळ्यानं बघितलंय, साहेब म्हणाले आणि आम्हाला रागच आला. मग मी विचारलं, घटनेची नोंद काय केली आहे? तुला का सांगावं? एकेरीवरून ते म्हणताच मीही म्हणालो, म्हणजे तुम्ही सत्य लपवताय. लपवण्याचा प्रश्नच नाही, ते उद्धटपणे म्हणाले. जे पाहिलं ते लिहिलंय. मेलेल्या कुत्र्याला जाळल्याचा प्रत्यक्ष पुरावा पाहिल्यावर दुसरं काय लिहिणार? आणि आम्ही भैरवरावांचा खून झाल्याचं पाहिलंय ते ते खोटं? मी म्हणालो, तुम्ही गुन्हेगारांना संरक्षण देताय. तसे ते चिडले आणि ओरडले, गेट आउट, आउट. हे सगळं नियोजनबद्ध झालंय. संध्याकाळी 4 वाजता जमूया, तुम्ही या राम मंदिराच्या वरच्या ऑफिसमध्ये. संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत दोन्ही ग्रुपचे बरेच कार्यकर्ते जमले. कुणाला कसले काही पुरावे मिळाले का याची चर्चा झाली, पण ठोस पुरावे कुणालाच मिळाले नव्हते. भैरवरावांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं अनेकांनी बघितल्याचं सांगितलं, पण पुरावा म्हणून बोलायला किंवा लेखी द्यायला कुणीच तयार झालं नव्हतं. मोबाईलमध्ये काढलेले फोटोही लोकांनी डिलीट करून टाकले होते. लोकांना भीती होती, लोक घाबरले होते. शिवाय भैरवरावांच्या प्रेताला कोणी पळवलं हेही कुणाला सांगता आलं नव्हतं. पळवणारे लोक गावातले नव्हते, ते अनोळखीच लोक असल्याचं सगळ्यांचं मत पडलं. सह्यांची मोहीम काढली, ते राबवण्यासाठी प्रयत्न केले, पण कार्यकर्त्यांना सोडून कुणीही सही करायला तयार झालं नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.